हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे मस्त खुसखुशीत अशी काजू शंकरपाळी कशी बनवायची ते. तर बघा, नॉर्मली तर आपण शंकरपाळी बनवतो, पण आज मी तुम्हाला बघा थोडीशी वेगळ्या पद्धतीची मस्त काजू शंकरपाळी कशी बनवायची ते दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. इथं मी परफेक्ट प्रमाणात काजू शंकरपाळी दाखवतीये. तर काजू शंकरपाळी बनवण्यासाठी बघा इथं मी एक वाटी साखर घेतली आहे, एक वाटी साजूक तूप आणि एक वाटी पाणी घेतले. साखर, तूप आणि पाणी याचं बघा याच प्रमाणात घ्यायचं. हे परफेक्ट प्रमाण आहे शंकरपाळीसाठीचं. इथं मी वाटी घेतली आहे, तुम्ही त्याऐवजी दुसरं एखादं भांडंसुद्धा घेऊ शकता. फक्त साहित्य घेताना बघा या तिन्हीचं प्रमाण सेम घ्यायचं. इथं आपल्याला याचा पाक बनवून घ्यायचा आहे. पाक बनवून घेण्यासाठी बघा एका भांड्यात मी साखर आणि त्यामध्ये पाणी घालतीये. साखर आणि पाणी आपल्याला छान असं गॅसवरती उकळून घ्यायचं आहे. म्हणजे याचा पाक बनवताना बघा आपल्याला अगदी एक तारी वगैरे पाक बनवायचा नाही, फक्त साखर पाण्यात विरघळेल इतकाच आपल्याला याचा पाक बनवून घ्यायचा आहे. तर बघा आता या पाकामध्येच बघा मी एक विलायचीसुद्धा घालणार आहे. त्यामुळं काय होतं, विलायची घातल्यामुळं आपला जो पाक आहे त्याला मस्त असा सुगंध येतो आणि त्यासोबत बघा शंकरपाळीसुद्धा खायला खूप सुंदर लागते. मी इथं एक विलायची घातली आहे, तुम्ही एक विलायचीऐवजी बघा थोडीशी विलायची पावडरसुद्धा घालू शकता किंवा नाही घातलं तरीही चालेल. तर बघू शकता इथं आपला मस्त असा पाक तयार झालेला आहे. साखर व्यवस्थित अशी पाण्यामध्ये विरघळलेली आहे. आता मी गॅस बंद करून ठेवते आणि हा पाक बघा मी हलकासा थंड करून घेणार आहे. म्हणजे अगदीच थंड नाही, थोडासा कोमट करून घ्यायचा. तर बघू शकताय मस्त आपला पाक छान कोमट झालेला आहे. आता मी ज्या भांड्यामध्ये बघा म्हणजे ज्या ताटामध्ये शंकरपाळीसाठीची जी कणिक मळणार आहे त्याच भांड्यामध्ये बघा मी हा पाक काढून घेते. आणि यामध्येच बघा आपण गरम करून घेतलेलं जे साजूक तूप आहे ते सुद्धा मी यामध्ये घालतीये. तूपसुद्धा अगदी कोमट करून घेतलंय. इथं मी तूप घेतलंय, तुम्ही तुपाऐवजी बघा तूप नसेल तर तुम्ही डालडासुद्धा वापरू शकता. फक्त या तिन्हीचं प्रमाण तेवढं सेम घ्यायचं. तर बघू शकताय पाण्यामध्ये बघा म्हणजे पाकामध्ये मी तूप घातलंय. आता यामध्ये बघा मी थोडा थोडासा करून मैदा घालून घेते. मैदा मी छान चाळून घेतलेला आहे. तर इथं बघा मैद्याचं प्रमाण काय सांगता येत नाही, कारण काय करायचं आपलं जे तूप आहे आणि जे बघा पाक बनवून घेतलाय त्यामध्ये जितका जाईल तितका मैदा यामध्ये घालायचा आणि त्याची घट्टसर कणिक मळून घ्यायची. तर इथं बघा इथं मला 2 ते 3 वाटी इतका मैदा लागलेला आहे. तर बघू शकताय मी अशा पद्धतीची अशी कणिक मळून घेतलेली आहे. तर तुम्हाला बघा इथं मैदा माझ्यापेक्षा कमी लागू शकतो किंवा जास्तही लागू शकतो, पण असं अजिबात होत नाही की मैदा जास्त झाला आहे म्हणजे शंकरपाळी खायला सपक होईल किंवा अगदीच गोड होईल, असं अजिबात होत नाही, परफेक्ट प्रमाणात होते. तर बघू शकता इथं आपली कणिक छान अशी मळून तयार आहे. आता यावरती झाकण ठेवते आणि मी अर्धा तासासाठी बघा ही कणिक अशीच सेट होण्यासाठी ठेवणार आहे. तुमच्याकडे जर अगदीच टाईम कमी असेल तर तुम्ही 10 ते 15 मिनिटांसाठी ठेवू शकता.
तर अर्धा तास झालेला आहे बघा, मी यावरचं झाकण काढते आणि बघू शकताय आपली कणिक छान अशी फुललेली आहे. मी परत एकदा ही कणिक बघा 5 ते 10 मिनिटांसाठी छान अशी मळून घेणार आहे. इथं आपल्याला हाताला अजिबात तेल वगैरे लावायची गरज नाही, अशीच ही कणिक मळून घ्यायची बघा, कारण इथं आपण तुपाचा वापर केलाय त्यामुळे हाताला अजिबात चिटकत नाही. तर बघू शकताय 10 मिनिटांसाठी ही कणिक मी छान अशी मळून घेतली आहे. त्यानंतर आपण चपाती बनवण्यासाठी जसे गोळे बनवून घेतो बघा, सेम त्याच पद्धतीचे इथं बघा मी छोट्या छोट्या आकाराचे गोळे बनवून घेतलेत. आता शंकरपाळे बनवण्यासाठी बघा इथं मी एक चपाती तुम्हाला लाटून दाखवते. सेम आपण चपाती जशी लाटतो तिथं तशीच चपाती लाटायची, फक्त बघा चपाती अगदीच पातळ असते. इथं आपल्याला अगदी पातळही नाही आणि जाडही नाही, मीडियम साईजची चपाती लाटून घ्यायची. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीची इथं मी चपाती लाटून घेतली आहे. आता मी एक टोपण घेतलेलं आहे बघा, म्हणजे एक झाकण घेतलं एका औषधाच्या बॉटलचं. तुम्ही त्याऐवजी कुठल्याही बॉटलचं एखादं टोपण घेऊ शकता. तर बघा मी हे टोपण बघा छान असं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता बघा हे टोपण काय करायचं, जी चपाती लाटून घेतली आहे त्यावरती बघा अर्ध्यापर्यंत ठेवायचं आणि एक एक करून बघा याचे शंकरपाळी पाडून घ्यायचे. तुम्ही बघू शकताय मस्त काजूचा आकार आलेला आहे. जसं की मी पहिल्यांदाच सांगितलं इथं मी शंकरपाळी बनवतीये पण काजू शंकरपाळी बनवते ते यासाठीच म्हटलं बघा. तर अशा पद्धतीने बनवलं की मस्त असा आपल्या शंकरपाळीला काजूचा शेप येतो बघा. बघू शकता इथं मस्त आपली काजू शंकरपाळी तयार आहे. मी अशाच पद्धतीने बघा दुसरी एक चपाती लाटून दाखवते आणि सेम त्याच पद्धतीने बाकीच्या राहिलेल्या सुद्धा मी मस्त शंकरपाळ्या बनवून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय किती मस्त अशी आपली काजू शंकरपाळी दिसायला लागलेली आहे. सेम काजूचा आकार आलेला आहे बघा. आता आपल्याला या शंकरपाळ्या फ्राय करून घ्यायच्यात. त्यासाठी बघा इथं मी गॅसवरती कढईमध्ये ऑलरेडी तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल छान असं गरम झालं की यामध्ये बघा एक एक करून मी शंकरपाळी सोडून घेते. तर शंकरपाळी फ्राय करताना बघा कधीही गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची. मिडियम गॅसवरतीच आपल्याला शंकरपाळी फ्राय करून घ्यायच्यात. पहिल्यांदा बघा मी तेल गरम करून घेतलं होतं आणि नंतर गॅसची फ्लेम मिडियम केली आहे. तर बघू शकता मिडियम गॅसवरती शंकरपाळी फ्राय केल्यामुळं काय होतं बघा, शंकरपाळी मस्त वरच्या साईडनी आणि त्यासोबत मस्त आतपर्यंत सुद्धा छान अशी फ्राय होते बघा. तर बघू शकताय मी अलटून पलटून घेऊन बघा ही शंकरपाळी छान अशी दोन्ही साईडनी फ्राय करून घेतीये. बघू शकताय मस्त हलकासा रंगसुद्धा चेंज झालेला आहे. इथं आपली शंकरपाळी छान अशी फ्राय झाली आहे. मी बघा एका प्लेटमध्ये फ्राय करून घेतलेल्या शंकरपाळ्या काढून घेते आणि त्याच पद्धतीने बघा मी राहिलेल्या शंकरपाळ्यासुद्धा फ्राय करून घेणार आहे. शंकरपाळी फ्राय करताना बघा कधीही गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची. फुल गॅसवरती जर तुम्ही शंकरपाळी फ्राय केलं तर काय होतं, वरच्या साईडने तुमची शंकरपाळी व्यवस्थित अशी फ्राय झाल्यासारखी दिसते, कलरसुद्धा चेंज होतो, पण आतमध्ये बघा शंकरपाळी अगदीच कच्ची राहते, त्यामुळं खायलासुद्धा चव येत नाही. त्यामुळं अगदी मिडियम गॅसवरती आपल्याला या शंकरपाळ्या फ्राय करून घ्यायच्यात.
तुम्ही बघू शकताय मस्त शंकरपाळीला कलर आलेला आहे, दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसायला लागली आहे. आता या शंकरपाळ्या मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आणि त्यासोबतच बघा तुम्ही जर नवीन असाल, पहिल्यांदा बनवत असाल आणि तुम्हाला बघा तेलामध्ये शंकरपाळी सोडताना भीती वाटत असेल तेल तोंडावर वगैरे उडण्याची, तर काय करायचं, या झाऱ्यामध्ये बघा अशा पद्धतीने शंकरपाळ्या घ्यायच्या आणि त्या शंकरपाळ्या तेलामध्ये सोडून द्यायच्या बघा. त्यामुळं काय होतं, तुमच्या तोंडावर अजिबात तेल वगैरे उडत नाही आणि परफेक्ट अशा शंकरपाळ्या बघा तुम्ही तेलामध्ये सोडू शकता आणि व्यवस्थित फ्राय करून घेऊ शकता. तर इथं बघू शकता आपली मस्त अशी खुसखुशीत काजू शंकरपाळी तयार आहे. दिसायला सुद्धा किती मस्त अशी दिसायला लागलेली आहे बघा, सेम काजूसारखा शेप आलेला आहे. तर बघा नॉर्मली आपण शंकरपाळी बनवतो तर काहीतरी वेगळं म्हणून अशा पद्धतीची बघा तुम्ही काजू शंकरपाळी घरी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. तर ही काजू शंकरपाळी बघा बनवायला अगदी सोपी आहे. ह्याच प्रमाणात जर तुम्ही बनवली तर अजिबात बिघडणार नाही. अगदी बिस्किटापेक्षाही भारी चवीची, तोंडात टाकताच विरघळणारी मस्त अशी आपली काजू शंकरपाळी तयार आहे. तर तुम्हाला आजचा हा काजू शंकरपाळीचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.